नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. नित्य घरी करायची तुझी पूजा पाठ, वाटे एकदा चालावी शेगावाची वाट. नित्य घरी करायची तुझी पूजा पाठ, वाटे एकदा चालावी शेगावाची वाट. आज दिन उजडला संत सज्जना, आज दिन उजडला संत सज्जना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. तुला पाहून वाटलं तूच आई बाप, करीशी तू माफ लेकराच पाप. तुला पाहून वाटलं तूच आई बाप, करीशी तू माफ लेकराच पाप. तूच सुख देशी माझ्या तना मना, तूच सुख देशी माझ्या तना मना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. धन्य झालो पाहुणे आनंद सागरे, स्वर्गाहुने वाटे देवा अति सुंदरे. धन्य झालो पाहुणे आनंद सागरे, स्वर्गाहुने वाटे देवा अति सुंदरे. भुरळ घाली देवा तू भक्त जना, भुरळ घाली देवा तू भक्त जना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना.